नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 नोव्हेंबर वार बुधवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर आवक 13,986, किमान दर 100, कमाल दर 2350, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. लासलगाव कांदा लाल आवक 266, किमान दर 700, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 1501 रुपये क्विंटल. लासलगाव कांदा उन्हाळी आवक 11,108, किमान दर 500, कमाल दर 2121, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. देवळा कांदा उन्हाळी आवक 5360, किमान दर 225, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक 430, किमान दर 250, कमाल दर 975, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल. जळगाव कांदा लाल आवक 1269, किमान दर 700, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. येवला कांदा उन्हाळी आवक 5000, किमान दर 250, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 800 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 8000, किमान दर 200, कमाल दर 1455, सर्वसाधारण दर 910 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 14,400, किमान दर 450, कमाल दर 2566, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. धन्यवाद.